न्हावीचा वजीर दुसरा निकालात घुसणार म्हणजे घुसणार.
तो वायदी तरी बी दिली की 60,000 रुपये.
60,000 रुपये दिले त्या.
5-6 लाख रुपये वायदी आतापर्यंत त्या बैलाला गेली एवढी.
5 लाख रुपये वायदी.
5 लाख रुपये वायदी गेली. 40,000 रुपये सांगितले, आम्ही 40च्या 40 दिलं, एक रुपया त्याच्यात कमी केला नाही.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाव व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपण आलोय मादळमुठीत. मादळमुठीत मित्रांनो, काल 1 लाखाचं मैदान झालं आणि 1 लाखाच्या मैदानावर वेगाचा शेवट सर्जा आणि सर्जावर पाळायला वासरू कुठलं मित्रांनो, तर ते वासरू होतं मादळमुट्टीकरांचंच. एका अतितटीची लढत झाली आणि फायनलला मित्रांनो एक नंबर केला. गट कडनं, सेमी कडनं आणि फायनल सुद्धा कडनं असं भारत आणि सर्जा पाहिला मित्रांनो आणि तिथे एक नंबर केला. आज त्या वासराची मुलाखत घ्यायला आलो मित्रांनो. तर
सर्जावर नियोजन करण्यासाठी आम्ही गावचं मैदान होतं, त्यासाठी आम्ही मोठंच नियोजन करणार होतो. त्यासाठी बऱ्यापैकी 15 ते 20 दिवस झाला आमचं नियोजन चाललेलं. आणि त्यातील आता महाराष्ट्रात टॉपला जोडी पळते, त्यातला पायरा आम्ही फिक्स केलता, थोडक्यात झालताच पायरा आमचा. मग ती थोडक्यात बैल बाहेर जाणार असल्यामुळे पायरा कॅन्सल झाला आमचा. त्यानंतर मोठा बैल घालायचा ठरला आमचा. त्यानंतर मग आम्ही सर्वांनी ठरवलं की सर्जा घालू आपण. सगळ्यांच्या विचारानं आम्ही तो फिक्स केला आणि तो पायरा फिक्स झाल्यानंतर आम्हाला थोडीशी धाकधूक होती मला, म्हणजे एवढा मोठा बैल घालायचा, बैल सांभाळून गेलं का नाही किती असा म्हणजे विषय होता. त्यासाठी पण आपल्या बी वासरानं साथ दिली सर्जाला चांगली, कडनं तिन्ही फेर बैल पळला, वासरू बी चांगलं पळलं, त्यामुळे एक नंबर फिक्स झाला आपला.
बरं, असं वाटत होतं का सर्जा बादशाह आहे, दोन्ही खांदे आतला कोणाला पण सगळ्याचा हे आहे, परंतु कडने जर आलं तर अडचण ह्या वाटत
कडनं आला तर विषय कसा होता, आपलं वासरू ठाम होत कडच, त्यामुळे आम्हाला टेन्शन नव्हतं.
गट
गाडी आतून आली काय आणि बाहेरून आली काय, गाडी म्हणजे हा वासरू बाहेरनं पळणार असल्यामुळे आम्हाला अडचणच नव्हती, असा विषय.
बरं, मला सांगा, गटाला किती नंबर असा पळाला?
गटाला 4 नंबरवरनं पळालो.
4 नंबर असा म्हणजे चार चारनच गाड्या पळल्या ना?
हा. 5 न पळल्या, पण गाडी एकच झोपली गटात, असा विषय. दोनच गाड्या पळल्या गटामध्ये.
दोन गाड्या पळाल्या, उजवीनं वासरू बाहेरनं, उजवीनं कडनं वासरू हाणलं. गट सेमी उजवीनं काढला कडनं.
सेमीला किती नंबर असा?
सेमीला 5 नंबर तास. कड.
कडन्स.
हा, कडनं. आणि फायनलला सव्वाचा खांदा आला, डावीनं आपलं वासरू ठाम आहे. डावीनं कुठला जरी बैल असला गायात, वासरू जर डावीनं जर आलं तर कोणाला पण टक्कर देणार वासरू डावीनं बाहेर पब्लिक.
फायनलला.
फायनल. आणि नशीब आम्हाला एक विश्वास होता की बाबा सव्वाचा खांदा जर आला तर एक नंबर करणार, कारण पायरा तर मालकाने, मी इथं आलतो तरी आम्हाला काय सांगितलं नव्हतं की बाबा सर्जा गाठलाय म्हणून.
मला मैदानात येईपर्यंत पायरा कोणालाच माहित नव्हता. आम्ही दोघं तिघ जण होतो, त्यासनीच पायरा माहित होता. मैदानात आल्यानंतरच पायरा सगळ्यांनी कळला.
तुम्हाला का वाटलं हो सर्जाच घालावा, सर्जाच आपल्याला एक नंबर करून देऊ, अरे एक नंबर होईल असं वाटत होतं तुम्हाला?
चालू एक नंबर होणारे आम्हाला 100% गॅरंटी होती, कारण चालू सीझनला जो बैल म्हणजे वेगात आहे, चालू सीझनला चालू बैल आहे, तोच घालावा असं आम्ही ठरवलं. त्यासाठी तो आम्ही निवडला. असा विषय.
मला सांगा, गावचं मैदान आणि गावच्या मैदानावर एक नंबर, एक गावकऱ्यांची
गावचं मैदान आणि गावातील गाडी एक नंबरनं बसणं हे गावासाठी एक अभिमानाची गोष्ट असते. गावातली गाडी, गावातीलच मैदान आणि त्यात कोणत्याही प्रकारची तडजोड न करता मैदान करणं आणि त्यात एक नंबर बसणं म्हणजे गावासाठी अभिमानाची गोष्ट. हे भागातल्या लोकांच्यासाठी पण अभिमानाची गोष्ट की ह्या मैदानात कुठलीही तडजोड केली जात नाही. त्यामुळं कारण गटात जो पळाला तो कडनं पळाला, सेमीत पळाला त्यावेळी कडनं पळाला आणि फायनल आला तोही कडनं आला. गावातली गाडी असल्यानंतर सरासरी एखाद्याला कुणाला तरी वाटू शकतं की बाबा काहीतरी केलं, पण ह्याच्यात कोणत्याही प्रकारची तडजोड न करता जर तिन्ही फेऱ्याला जर बैल कडनं आला तर ह्यात तडजोड नाही आणि त्यात एक नंबर करणं म्हणजे फार अवघड असतं. ज्यावेळी पब्लिकनं बैल पळतो त्यावेळी बैल मालकांना सर्वांना माहित आहे काय अडचण असते ती. त्यात भारत हा आणि त्याच्या जोडीला असणारा सर्जा ही दोन्ही बैल अतिशय उत्कृष्टरित्या पळाली आणि गावात एक नंबर केला. ह्या गोष्टीचा गावकऱ्यांच्या वतीनं आणि माझ्यासारख्या एक बैल मालक ह्या दृष्टीनं फार अभिमान वाटतोय. गावाच्या दृष्टीनं फार अभिमानाची गोष्ट आहे.
आता मला सांगा तुम्ही, ज्यावेळेस तुम्ही वासरू पाहताना बघितलं तर कुणी पण तुम्हाला पायरा दिली, पण वासरू समोर बघितलं, वासरू जाती गुतीला सगळं चांगलं आहे, वासरू मूर्ती लहान आहे पण त्याची कीर्ती त्यानं काल महान केली.
कसं आहे माहिती आहे, वासरू दिसायला लहान दिसते पण ते झोपून खाली नेताना पण वासरू दमान जातं. वासरू काय म्हणजे असं लय तावात जातं असा काय विषय नाही. पण एकदा तो फिरला का नाही परत नंतर मग काय दम काढ त्याची ती काय काला असेल तो दाखवतो तो.
बरं, ह्या मैदानासाठी पैऱ्यासाठी किती जणांना फोन लावलं, म्हणजे नाव घेऊन नका पण किती जण?
पैऱ्याला बऱ्यापैकी आम्ही का नाही एक नाही म्हणलं 15-20 जणांना फोन केलं.
काय?
फोन केलं पायरा द्यायसाठी ह्या मैदानासाठी. आणि त्यातील विषय म्हणजे आम्हाला जी कोण पुढे दोघं तिघं लागली ती पोरं चांगली लागली आणि रायफल ग्रुप साखरवाडी ह्या पोरांनी बऱ्यापैकी आपल्याला सहकार्य केलं आणि श्रवण माने, आकाश बाबर ही पोरं आहेत का नाही त्यांनी पायरा हा जुळवून आणला, व्यवस्थित नियोजन केलं त्याच, असा विषय.
मला सांगा, काय सांगता वासराविषयी, काय सांगता?
वासरू आम्ही गेल्या वर्षी ह्याच मैदानात लेंगऱ्याचा राजा म्हणून होता, त्याच्याबरोबर आम्ही कडनच हांटलेलं. मग त्यावेळी आपल्याला एक गॅरंटी होती की बाबा वासरू तो एखादी कडन पळते. त्यावेळी सुद्धा एक चौसा खोंड अमोल गुजले म्हणून आहे, त्यांचा राजा पळत होता, त्याच्याबरोबर आम्ही पळालो. पुन्हा दुसरं मैदान आम्ही आवायला केलं, घरची गाडी साहेब ते, त्यावेळी पण आम्ही कडनं पळून टाकाटाकी केली. आणि तिसरं मैदान आम्ही पेडगाव हिंद केसरीच्या मैदानात नाशिकचा बैल गाठला, तो पण पायरा अचानक झालेला पायरा, दुसरा पायरा केलता पण तो काय कारणास्तव कॅन्सल झाला. आणि तिथं सगळ्यात मागणं सुटून 9 गाड्यांनी गट पळत होतं, तिथं आम्ही गट पास केलता. आणि सीमेला 2 नंबरला उतरलेलं कडन.
मित्रांनो बघा, बैल घेतला कुणी आणि कसा बैल म्हणजे निवडला कसा, सगळ्यात सलगरी बैल आहे, बरोबर?
सलगरी बैल.
तुमचं नाव सांगा आधी.
माझं नाव अक्षय संभाजी भगत, मादळमुट्टी.
हे आम्ही सलगरला गेलेलो, फिरत फिरतच गेलेलो. चौघ जणच होतो आम्ही. सोमा कदम, सौरभ काटे, विनोद मोरे. असंच वासरू बघायला नुसतं फिरत गेलेलो. तेव्हा हे आम्हाला तिथं बघितलं, आम्हाला पसंत पडलं. मग दिवसभर आम्ही तिथं थांबलो. त्याच्यावर व्यवहार केला. त्यांनी आम्हाला ही 40,000 रुपये सांगितले. आम्ही 40च्या 40 दिलं, एक रुपया त्याच्यात कमी केला नाही. जेवढं त्यांनी सांगितलेलं तेवढं केलं. परत त्यासनी तिथं टेम्पो त्यांनी करून दिला आम्हाला. टेम्पोत घालून आलो आम्ही, टू व्हीलरवर गेलेलो. परत टू व्हीलर टेम्पोत घातली, बैल टेम्पोत घातला आणि परत संध्याकाळी आम्ही 12 वाजता इथं घेऊन आलो त्याला.
बर.
जेव्हा आणलं तेव्हा ती 4 महिन्यात होतं. जो तो म्हणायचा आमचा भाऊ बी वासराकडे बघून गप झाला, एवढं बारकं कशाला घेऊन आला, आणि आता तो कासरा हात लावून देत नाही. असा विषय आहे त्याचा.
म्हणजे मला सांगा, आता अजूनपर्यंत तो म्हणजे त्याची मूर्ती लहानच आहे, म्हणजे लय मोठा असा म्हणजे बैल नाही. आता जसा राजा आदत वयात होता घरणिकीचा तसा तो लहानच आहे, मूर्ती लहान आहे तिची.
लहानच आहे.
पण काल ते म्हणजे जर त्याला धरायला किंवा मागे जर सरला तर तो चौघाचा चौघ पाच जणांचा पाळणा करतो.
पहा ना, तो कुणाला असा ही करूनच देत नाही सहजासहजी. असा बाहेरचा माणूस आला तर अंगाला हात लावून घेत नाही.
अजिबात नाही.
अजिबात नाही. आणि ठाम दोन्ही खांदी बाहेरनं पळतो. आम्ही आजपर्यंत 30-40 मैदानात काढला असेल गट, तर आम्ही कडेनच काढतो. कधी असं झालंच नाही. एक बाय चान्स एक दोन मैदानात मधनं गाडी आल्या नाही तर आमची गाडी कडेनच पळते. दोन्ही खांदी बाहेर
मित्रांनो, कधी कधी असं होतं की अनेक लोक म्हणतात नशिबाला कड आहे, परंतु नशिबाला कड जोपर्यंत जेव्हा आपल्याला कंटिन्यू कड येते ना त्याशिवाय आपली बैल पब्लिकनं पळायला शिकत नाही ती. आपण कडन नाही नंतर कडन घालतच नाही.
नाही घालत.
तुमचं वासरू एवढं कडन पळतंय, काल गट सेमी फायनल कडन काढला. तुम्हाला वाटत होतं काल एक नंबर होईल म्हणजे आता
हे आपण नियोजन केलेलं एक नंबर होईल या हिशोबाने केलं नव्हतं. आपण गावच्या मैदानात कुठं गुलालात राहावं एवढीच अपेक्षा होती आपल्याला. पण जेव्हा तो एक नंबर तासावर लागला तेव्हा त्याच्या सवच्या खांद्यावर लागल्यावर म्हणलं ह्यो आज काय ना काही तर करणार.
बर.
शेवट एक नंबर केला त्यांनी.
आणलंय 40,000 रुपयाला. तुम्ही आता बऱ्यापैकी मैदानात मला वाटतं कडेने पळते, मी पण बरेच दिवस बघतोय. तुमच्या पण डोक्यात होतं एक नंबर झाल्याशिवाय मुलाखत घ्यायची नाही. आज त्याचा योग आला. मला सांगा, वासरू मागितलं किती? लय मोठी मागणी आली वासराला.
हो, आता किंमत काय आपण सांगत नाही, पण वासराला मागणी चांगली झाली.
सलगरी बैल हा कडनी पळत नाही अनेक लोक म्हणतात, पण शो कडन तयार झाला, त्याचं कारण
हो. काय विषय आहे, आपण आणलं तेव्हा 4 महिन्याचं होतं तेव्हा आणलं, त्याला 3 महिना आपण कसराच लावला नाही. ह्या डोंगराला हाय असं मोकळं सोडायचं. घराच्या वर डोंगर आहे, मोकळं सोडायचं, त्याचं तोच माघारी यायचा. 4-5 वाजले की त्याचं तोच माघारी यायचा हो, चोरून.
चोरून.
आणि मम्मीनं आवाज मारला की पळतच यायचा तो.
म्हणजे त्याला ती सवय लागलेली माणसात बिनसात फिरायची. आणि मग मला सांगा, सगळ्यात महत्व म्हणजे आतापर्यंत किती किती महिन्यात राहिला ते?
आतापर्यंत 10 एक मैदानात राहिला तो.
म्हणजे 2-4 2-4 नंबर करतच होता. जोपर्यंत आपण ठरवलेले एक नंबर होत नाही तोपर्यंत मुलाखत द्यायची नाही आपण.
बर, मुलाखत घ्यायचीच नाही. मला सांगा, काय वाटलं काल गावचं मैदान एक नंबर झालं?
वाटत नव्हते एक नंबर होईल, पण सरळ खांद्यावर लागल्यावर म्हणलं ह्यो एकच नंबर करणार. सगळ्या गावाला त्याचा अभिमान आहे वासराचा.
गेल्या वर्षी सुद्धा तुम्ही गावातच बक्षीस ठेवलं.
हो, गेल्या वर्षी बी गावातच ठेवलं. संतोष शेठ निकम त्यांचा मल्हार आणि घरणिकीचा राजा मागच्या वर्षी एक नंबर केला त्यांनी. तेव्हा आपण मागच्या वर्षी पहिलेच मैदानात त्याला पहिल्यांदाच काढलेला गावच्याच मैदानात, तेव्हा बी कडनच पळला. अमोल गुजले लेंगरे बाबा म्हणते ती, त्यांचा राजा त्यानंच शिकवला ह्यो बैल, त्याच्यापासून त्याची सुरुवात झाली.
बरं, मला सांगा आता अजून किती दिवस दात लावायला नाही?
अजून माझ्या हिशोबाने 3-4 महिने काही दात लावायचा दिसत नाही.
आता किती किती त्याला किती महिने झाला?
आत्ताशी त्याला 22 महिने झाले त्याला.
22 महिने झाले.
22 महिन्यात झाले.
अजून दात लावला नाही. हे त्यांना दूध बीत पाजलं का तुम्ही 4 महिन्यानंतर?
हो, दूध त्याला असं पाटीत ठेवलं की तो आपला पुन्हा दूध पितो.
अजून पण पितो?
अजून बी दूध पितो. रोज सकाळचं 4 लिटर, संध्याकाळी 4 लिटर त्याला दूध असते.
4-4 लिटर दूध आहे.
दूध असतं.
मित्रांनो, कुठलीही गोष्ट ज्यावेळेस आपण म्हणतो बैलाला, म्हणजे छत्रपती संभाजीनगरवाले येते ते खावा जाते ते बैलाला, म्हणजे त्यांची बैल पळते त्याच्या पाठीमागे तेवढा त्यांचं कष्ट आहे.
हो. हो,
आपल्यातली लोक मला वाटतं
कष्ट केल्याशिवाय काय नाही ह्या क्षेत्रात, कष्ट ही करायला लागते सगळे.
तुमचं काय व्यवसाय काय तुमचा?
कष्ट केले. मी असतोय दुकानला, आमची दुकानदारी आहे आणि इथं लेंगऱ्यात आमची ज्वेलर्स आहे.
गला व्यवसाय. बर.
हो.
मला सांगा, वासरू लय मोठ्या किमतीला मागितलं, द्यायचं का?
हो. योग्य किंमत अजून आपल्या हिशोबाने आली तर आपण वासरू देणार की.
वासरू मुंबईला पळू शकते?
दोन्ही खांदी बाहेरनं पळणार मुंबईला बैल.
जेवढं माणसं दिसली त्याच्या अंगात चैतन्य म्हणजे एकदम
खाली जाताना तो शांत जातो आणि जशी माणसं दिसतेली तसा तो लय उडतो.
तर बघा मित्रांनो, सर्जा आणि हा पाहिला आणि एक नंबर झाला. मला सांगा, वाटत होतं का बाबा सर्जाच्या काय सर्जा सांभाळून गेल? सर्जा म्हणलं तर वेगाचा शेवट आहे एक प्रकारे.
कसा आम्हाला तसा वासरावर बी विश्वास आहे. वासरू जर कडन आला तो बैल आतला होता, आतनं बैल ठाम असल्यामुळे अडचण नव्हती, वासरू पण कडन ठाम आहे. पब्लिकचा बादशाह आम्ही म्हणतोय त्याला, कारण त्यानं पब्लिकनं बऱ्यापैकी त्यानं म्हणजे आम्हाला सांभाळून घेतलेला आहे, म्हणजे साथ दिलेला आहे बऱ्यापैकी त्यानं पब्लिकसाठी, असा विषय. आणि त्यातनं कसं आतनं तो ठाम असल्यामुळे काय अडचणच नव्हती आम्हाला, असा विषय झाला.
मला सांगा, आतापर्यंत वासराचं गुलाल किती झालं?
गुलाल 10 गुलाल झालं की.
10 गुलाल झालं.
हा.
आणि शेटला विचारू आपण, वायदी किती दिली आणि आतापर्यंत पैसे किती घालवले वासरासाठी?
वायदी लई दिली, वायदीचा काही विषय नाही.
किती दिली अंदाजे?
वायदी लई तरी बी 5-6 लाख रुपये वायदी आतापर्यंत त्या बैलाला गेली एवढी.
5 लाख रुपये वायदी.
हो, 5 लाख रुपये वायदी गेली आपली.
म्हणजे असं वाटतं का की बाबा ही गला व्यवसाय असल्यानंतर एवढ्याची किंमत पूर्ण बोलली जाते की जी 30,000ला बैल भेटतो ती पण तुम्हाला सांगणार 60,000 रुपये?
हो, असा विषय होतोय. जेव्हा बैलाची किंमत 20,000 वायदी असली तरी ती 40-50 सांगून आपल्याला कुठेतरी लास्ट 40-50 पर्यंत घेते ती आपल्या वायदी. आणि एक आपल्याला बैल दिला यांनी, लेंगऱ्याचा बुयाल पळतोय ना, त्यांनी तिसऱ्या मैदानात आपल्याला बैल दिला बिना वायदीचा, कुठल्याच गोष्टीची त्यांनी साप साप मनाने झाला आपल्यावर त्यांचा सामना झाला, त्यांनी सरळ मनाने सांगितलं गाडी तुमची पळू द्या.
काल म्हणजे त्यांचा आभार मानलं पाहिजे खरं.
गावचं आभार मानलं पाहिजे ती. आणि त्यांनी आपल्याला साप मनाने बिना वायदी घेताना पहिल्यांदा बैल दिला त्यांनी आपल्याला. आणि त्यावेळी आम्ही साप मनाने दोघाच झालो तेव्हा फायनलला राहिलो आम्ही, 3 नंबर केला वरकुट्याला. वरकुट, हो.
वरकडून फायनल राहिला. मला सांग आता सगळ्यात जास्त वायदी किती दिली?
सगळ्यात जास्त वायदी तरी बी दिली की 60,000 रुपये.
60,000 रुपये दिली. त्या मैदानात गुलाल बघा मित्रांनो, 60,000 वायदी दिली आणि गुलाल नाही झाला.
नाही झाला गुलाल.
पण मला सांग आता अनेक लोक तुम्हाला बैल मागतील वासरू.
हो हो
आता मला वाटतं काल एक नंबर केल्यापासून सगळ्यांनी बघितलं की बाबा नजरेत आला बैल.
हो, रात्रीच्या ना 10-15 जणांचा फोन आला, आम्हाला पैऱ्याला वासरू पाहिजे, पैऱ्याला वासरू पाहिजे.
असं पण कधी कधी होतं की आदतला सुद्धा काय काय लोक वायदी घेते, ती आदत बैलाला वायदी घेतली मी बघितली स्वतः 40-40 50-50 हजार ज्याचा आदत बैल असून.
हो. हो. हो.
ड्रायव्हर आता तुम्ही पहिल्यापासून तुम्ही आणली गाडी बरोबर आहे? वासराबद्दल काय सांगता? आणि वासरू खाली लय पळतंय का मध्ये लय पळतंय का पुढं वर लय पळतंय?
नाही, वासराचं खाली कसं आहे, खाली एक 50 फूट वासराला सावरून घ्यायला लागते. तेवढी एक म्हणजे कसं आहे, त्याला सुटले की अंगावर घ्यायची सवय. आणि एक 50 फूट जर गेला की पुन्हा तिथनं जी स्पीड त्याचं कडवर 1000 फूट असू द्या, तुमचा पल्ला 800 फूट असू द्या, कडवर एकसारखं स्पीड, अजिबात नाही.
दमत नाही, जाते.
3 फेरं जरी पळून आला तर तो दमत नाही.
मला सांगा सलगरी आहे पूर्णपणे, म्हणजे बैल दिखाव म्हणजे अगदी देखना बैल.
सलग हो, देखना म्हणजे त्याची मूर्ती लहान आहे एवढाच नाही, प्युअर असा सलगरी. त्याला धरून येताना शांत जाणार खाली, फक्त माघारी वळला की तो कोणाचा नाही, त्याला माग माणूस सुद्धा चालत नाही सुट्टीला, एकट्या माणसानं सोडायचं.
एकट्याच माणसं सोडायचं.
हो, एकट्या माणसानं.
सुट्टीला कसं आहे
सुट्टीला लय शांत, फक्त एकटा माणूस पाहिजे, माग माणूस लागला की तो उडी घेऊन जाणार पुढे निघून.
म्हणजे त्याला चालत नाही.
हा, चालत नाही माग उभा राहिल्या.
बर, काय बैला वासराबद्दल ह्या काय सांगताल, कसं गावचं नाव त्यानं केलं का?
काय सांगायचं काय असं नाही, नाव ठेवलं आमचं एवढंच.
पण मगाशी हात लावून देत नव्हता, तुम्ही मिठी मारली त्याला
नाही, ती मला काय करत नाही, माझी सवय आहे त्याला पहिल्यापासून.
पहिल्यापासून. आता मला सांगा, आता डोंगराला सोडता कधी?
नाही, आता नाही सोडत. पहिलं बार लहान होता तेव्हा 2-4 महिने सोडलं.
2-4 महिने मोकळच होतं.
मोकळा होता.
बर, काल एक नंबर झाला, काय वाटतंय म्हणजे बैलाबद्दल किंवा एक त्याकडे बघितल्यानंतर एक वेगळा
काय नाही, असं अभिमान वाटतोय एवढं.
हा.
तर मित्रांनो बघा, त्यांच्या डोळ्यात पाणी वळायला राहिले, कारण त्यांनी बैल सांभाळलाय मित्रांनो तो. आणि ज्यावेळेस आपली वस्तू ज्यावेळेस आपण सांभाळतो किंवा आपल्या एक एक ही आनंद अश्रू असतात आणि त्यांना बोलायचं ना. मूर्ती लहान पण कीर्तिमान आहे. ह्याला बघितल्यानंतर ही सलगरी बैल आहे आणि ह्याला एक जुना बैल आहे.
ह्या बैलाला बघितल्यावर दुसऱ्या बैलाची एक आठवण होती, तर शिरसवडीचा बांडा म्हणून पळत होता, हिंदकेसरी बांडा. सेम तशी कतकाठी, सेम तसे, लहानपणी सेम असाच बैल होता. मी लहानपणी बघितलेला आहे तो बैल. तसंच स्पीड आहे तो पण चांगला बैल पळत होता, सेम तसंच स्पीड आहे.
म्हणजे आता आदत आहे मित्रांनो, दुसऱ्या दुसऱ्या वयात जास्त पळणार, अजून बैल ह्यो जास्त पळणार. आणि शिकवलं तुम्ही, काय वाटत होतं पहिल्यांदा बघितल्यावर? म्हणजे
पहिल्यांदा बच्चा होता वासरू, म्हणजे असं आपण पळल न पळल असं म्हणजे हेच केलं नव्हतं. पण जेव्हा पहिला फेरा काढला तेव्हा कासरा टाकून दिला ना हातात वासरानं.
पहिल्यांदाच?
पहिल्याच फेऱ्याला आणि कडनं पब्लिक लावून फेरा काढलेला.
त्या ती म्हणजे एक प्रकारे तुम्ही गुरु म्हणायला लागले या बैलाच.
हो.
कारण सुरुवातीला तुम्ही काढताना, फेरा काढताना तुम्ही पब्लिक लावून काढला.
हो, पब्लिक लावून काढला.
म्हणजे त्याचं म्हणजे शिकवताना त्याला पब्लिकने शिकवलं, त्यामुळे तो आता काय वाटतं तुम्हाला?
हो.
हे मला मी ज्यावेळेस बघितलं वासरू त्यावेळेस मुंबईला ठाम पळू शकतो, पब्लिक तोडून पळेल असं
हो, विशेष घ्या ना, दोन्ही खांदे बाहेर वासरू. मेन खांदा उजवा त्याचा. किती पण पब्लिक लावा, गुंजभर वासरू आत आला तरी विचारा.
अजिबात आत पळताना कसं पळतंय बरं?
आत नाही, काय नाही.
थोडं आत सोडून पळतंय का?
नाही, खालची एक उडी कमी वासराला, पण निकालात किती पळून किती नाही त्याला कळत नाही असं. नावीचा वजीर दुसरा निकालात घुसणार म्हणजे घुसणार.
म्हणजे घुसतोय निकालात?
निकालात घुसतोय 100%.
पळताना ज्या वर मान घालून पळतोय, खाली मान घालून पळतोय?
चोरटा पळाय त्याचा, असा पळू अंगावून त्याला कळून येत नाही असं कसं पळते ते वासरू. चोरटा पळाय त्याचा, बारीक असल्यामुळे वासरू ते.
माणसाला वाटत नाही ही काय एवढं म्हणजे ढेंगात गावते का नाही.
हा.
म्हणजे
चोरटा पळाय त्याचा असा.
तर मित्रांनो बघा, खूप छान वासरू पळते आणि मला वाटतंय मुंबईला पब्लिक चिरून पळेल.
हो, 100%.
धन्यवाद.